लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
काँग्रेसचे युवा नेते रणजीत पाटील यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. ॲडव्होकेट अजय उर्फ बंटी देशमुख, काँग्रेसचे युवा नेते तथा हिंगोली लोकसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचे चिरंजीव रणजीत पाटील गोरेगावकर, अध्यक्ष बाबुरावजी पाटील कला व वाणिज्य महाविद्यालय हिंगोली तसेच शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव सचिव यांचा आज 9 जून रोजी दिवसभर विविध ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम घेण्यात आले. विशेष करून या वाढदिवसाला हिंगोली वकील संघाचे विधी तज्ज्ञ अजय उर्फ बंटी देशमुख यांच्या सर्व वकील सदस्यांनी रणजीत पाटील यांचा शाल आणि श्रीफळ देऊन वाढदिवस साजरा केला. यावेळी क्रिकेट असोसिएशनचे लीगल कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजय उर्फ बंटी देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर, भास्करराव बेंगाळ, मदन शेळके, नामदेवराव पवार, राजू भाकरे, विश्वनाथ खोडके, पंढरीनाथ पाचपिल्ले, गजानन डांगे, राजू पाटील, ॲडव्होकेट योगेश पाटील, ॲडव्होकेट शुभमराजे बांगर, ॲडव्होकेट रजत देशमुख, ॲडव्होकेट अविनाश राठोड आणि गोरेगावचे तंटामुक्ती अध्यक्ष अमोल पाटील तसे जिल्ह्यातील काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.